अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अनिता देशमुख श्री स्वामी सेवा मार्ग या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही श्री स्वामीचरणी प्रार्थना करूया. आता ज्या वेळेला आपल्याला आपल्या काही इच्छा पूर्ण करून घ्यायच्या असतात, आपल्याला आपल्या जीवनामध्ये जर राजयोग आणायचा असेल तर आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथातील एक अध्याय आपल्याला 9 दिवस वाचायचा आहे. या पावन पर्वावर जो सर्वांच्या आवडीचा जो दिवस, त्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहतो तो दिवस म्हणजे आपला गुरुपौर्णिमा. आणि गुरुच्या चरणी जी सेवा आपण रुजू करू त्या दिवशी त्याचं अनंत फळ हे आपल्याला मिळत असतं. म्हणून जी 21 जुलैला जी गुरुपौर्णिमा आहे त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत 9 दिवस हा गुरुचरित्रातील हा एक अध्याय आपल्याला वाचायचा आहे. आता गुरुचरित्रातीलच अध्याय का वाचायचा? आपल्याला स्वामीच्या एवढ्या सेवा आहेत, पण जीवनात राजयोग घेण्यासाठी गुरुचरित्रातीलच अध्याय का वाचायचा? कारण गुरुचरित्र हा ग्रंथ असा आहे तो कल्पवृक्षप्रमाणे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या आहे आणि आपल्या सांसारिक अडचणी हा सोडवणारा आहे. आणि तो ग्रंथ पूर्णपणे एक पारायण करणं प्रत्येकाला प्रत्येक वेळीच म्हणजे आपल्याला ते करणं होत नसतं, कारण त्याचे काही नियम आहेत आणि ह्या नियम अभावी आपण प्रत्येक वेळी प्रत्येक कार्या आरंभी किंवा कोणत्याही वेळी ते आपण गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. तर हा गुरुचरित्र पारायणातील एक जरी अध्याय आपण वाचला, आता प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्व आहे आणि 9वा अध्याय हा आपल्या जीवनातील राजयोग आणून देणार आहे. आता हा 9वाच अध्याय का आहे? कारण गुरुचरित्रात तर आपल्या 53 अध्याय आहेत, पण या 9वा अध्यायाचं एवढं विशेष कसं काय महत्व आहे? बघा, हा जो 9वा अध्याय आहे या 9वा अध्यायामध्ये एवढं महत्व आहे आपल्याला राजयोग आणायचं, ते आपण बघूया. काय झालेलं आहे बघा, एकदा आपले नरसिंह सरस्वती महाराज स्वामी महाराज गंगेच्या काठेवर जिथे राहत होते तिथे गंगेच्या पाठीवर ते त्रिकाळ स्नानासाठी जायचे आणि त्रिकाळ स्नानासाठी जेव्हा जात होते त्यावेळेला तिथे एक धोबी असा होता आणि तो धोबी सुद्धा त्रिकाल स्वामींना मुजरा करायला यायचा, नमस्कार करायचा आणि रिकाम्या हाताने निघून जायचा. असं कधीही त्याने काहीही स्वामींना मागितलं नाही. तो दररोज यायचा तो धोबी आणि स्वामींच्या मुजरा करायचा आणि जायचा. मग एक दिवस त्याला स्वामींनी विचारलं, का रे बाबा तू माझ्यासाठी 3 वेळा येतो आणि मला मुजरा करतो, नमस्कार करतो आणि काही न मागता हात जोडून निघून जातो. त्यावेळेला त्याने आजूबाजूला पाहिलं तर त्याला एक राजा दिसत होता बाजूला आणि तो राजा खूप आनंदात असा त्याला दिसला आणि त्याने म्हटलं की महाराज, मला माझ्या जन्म म्हणजे मला राजा बनायचं आहे, माझ्या जीवनात मला राजयोग पाहिजे. तर त्यावेळेला त्याला स्वामी म्हणले की तुला या जीवनात पाहिजे का पुढच्या? त्यावेळेला त्याने विचार केला, कारण हे जीवन तर माझं संपत आलेलं आहे, मी आता खूप वयस्कर झालेला आहो, म्हणजे वयाचा झालेलो, तर आता मला कधी मरण येईल माहित नाही, त्यामुळे यापेक्षा मी पुढच्या जन्मामध्ये काय करणार, राजयोग स्वामीकडून मागून घेणार. मग त्यांनी म्हटलं की नाही, मला पुढच्या जन्मात राजयोग द्या, मला राजा बनवा. त्यावेळेला स्वामी हो म्हणले, पण त्यांनी हाही वर मागून घेतला, जरी मी राजा झालो तरी मला त्या जीवनात तुमची भक्ती करायची, तुम्हाला मुजरा करायचा, म्हणजे तुम्ही माझ्यासोबत त्या या याच्यात सुद्धा म्हणजे आता आपण म्हणतो ना, त्या जन्मात सुद्धा राहायला पाहिजे. त्याला तथास्तु म्हणून स्वामींनी त्याला वर दिला आणि त्या राजाला मग पुढचा जन्म राजाचा मिळाला. त्याने भरपूर असं राज्य भोगलं, म्हणजे तो राजा झाला, राजयोग त्याच्या जीवनात आला, पण त्याला स्वामीची भक्ती, कारण स्वामींनी त्याला वचन दिलं की मी पुढच्या जन्मात तुला मिळेल. मग ज्या वेळेला नरसिंह सरस्वती अवतारामध्ये तो आला आणि स्वामींना त्याच्या पायाला एक जखम झाली आणि ती जखम पूर्णतः कुठेही बरी होत नव्हती. मग त्याला कुणीतरी सांगितलं की तू गाणगापूरला जा आणि तिथे नरसिंह सरस्वती महाराज आहेत, ते हे उपचार यावर करतील, म्हणजे त्यांच्याच्यानं तो बरा होतो. तो साक्षात दत्त महाराजांचे अवतार आहे. तो त्यावेळेला तिथे आला. ज्यावेळेला त्याने त्यांना मुजरा केला त्यावेळेला त्यांना साक्षात श्रीपाद श्री वल्लभ हे महाराज त्यांना पूर्वीचे दिसले, मागच्या जन्माची त्याला आठवण आली आणि त्यांनी मग चरणावर लोटांगण घातलं, काय इतके दिवस तुम्ही मला माझ्यापासून दूर ठेवलात, हा जन्म घेऊन सुद्धा मला बराच दिवस झाला. तेव्हा त्याला स्वामींनी सांगितलं की तुला मागच्या जन्मात तू तुला राजयोग अगोदर मागितला होता, तो राजयोग मी तुला दिला, तू राजा तू झाला, त्याला सर्व तुला जीवनातले सुख हे मिळाले आणि नंतर अशा पद्धतीने माझी भेट झाली, मी तुला कधीही अंतर देणार नाही. मग त्यांनी त्याचा तो पाय बरा केला आणि अशाप्रमाणे जीवनामध्ये राजयोग येण्यासाठी हा जो 9वा अध्याय आहे गुरुचरित्रातला, तो आपल्याला 9 दिवस गुरुपौर्णिमेपर्यंत पठण करायचा आहे. आता हा पठण करण्यासाठी आपल्याला 9 दिवस पठण करायचा. मग लहानापासून मोठ्यापर्यंत आपण सगळेच जण हा अध्याय पठण करू शकतो. आंघोळ झाली की आपल्याला आपल्या देवघरात बसायचं. आता गुरुचरित्र ग्रंथ एवढा पवित्र आहे की त्याला एका अध्यायासाठी आपण उघडून वाचन करू शकत नाही. तो जर पूर्ण पारायण करायचा असेल ना तेव्हाच गुरुचरित्र ग्रंथ आपण उघडू शकतो. तर म्हणून आपल्याला एखाद्या धार्मिक स्टॉलवर, शॉपवर काय करा तुम्ही जा आणि तिथे तुम्हाला प्रत्येक अध्यायाचं एक एक छोटीशी पुस्तिका मिळत असते. मग 9व्या अध्यायाची आपल्याला पुस्तिका आणायची आणि 9 दिवस याचं आपल्याला पठण करायचं. कशाचं? 23 तारीख ते सॉरी, 13 जुलै ते 21 जुलैपर्यंत, तोपर्यंत आपले काय होणार, 9 दिवस होणार. आणि या 9 दिवसाचं पठण आपल्याला खरंच आपल्या जीवनात राजयोग आणतो. कारण आपण खूप स्ट्रगल करतो, खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, पण त्याला फळ मिळत नाही आणि आपली परिस्थिती जशाला तशीच आहे, गरीब आहे आणि आपल्या घरातून दरिद्रता भरपूर आहे. तर आपल्या जीवनामध्ये राजयोग येण्यासाठी, राजासारखं आपण जगण्यासाठी, आपल्या जीवनात खूप संतती संपत्ती सगळ्या गोष्टी येण्यासाठी आपल्याला नववा हा अध्याय आपल्यासाठी खूप असा महत्त्वाचा समजला जातो. म्हणून गुरुचरित्रातला हा अध्याय आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत 13 जुलै ते 21 जुलै या कालावधीमध्ये 9 दिवस वाचन करायचा. आता तेवढी कालावधी, तेवढे दिवस तुमच्याकडे 9 दिवस नाही जमला तुम्हाला त्या दिवसापर्यंत, तर त्यावेळेला आमच्या काही प्रॉब्लेम आहेत, काही अडचणी आहेत, तर तुम्ही कोणतेही 9 दिवस हे वाचन करा. कारण आता 21 जुलैला बराच दिवस आहे, तुम्ही कुठलेही 21 जुलैपर्यंतच्या मधले 9 दिवस जर हे वाचन केले तरी त्या दिवशी ती सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करा आणि स्वामींना तुमच्या काय अडचणी आहेत ते सांगा. कारण गुरुपौर्णिमा दिवस आहे आणि गुरुपौर्णिमाची भेट आपल्याला स्वामींना भक्तीतून दिली तर स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा आकांक्षा हे निश्चितच पूर्ण करतील. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण करूया आणि आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.